खासदार म्हणून कोण जाणार, ताई का वहिनी?
वहिनींचंच सध्या, कारण की दादांचं काम पाहता वहिनींच्या पाठी लोक भरपूर प्रमाणात साथ देतील.
कारण नवीन चेहरा येणार आहे, नवीन चेहऱ्याने हा प्रगती करूनच दाखवणार आहे.
नाही, तसं जोर दोन्हींचं आहे, पण ताईंच्या बाजून कल जास्त आहे.
तर अजितदादांची ताकद वाढलेली आहे. दादांच्या मागे चाळीस खास आमदार जातात, खासदार जातात, म्हणजे ताकद त्यांची आहेच ना.
बर बर
आणि पवार साहेबांची अटॅचमेंट या तालुक्याशी फार आहे, तशीच ताईंची बी आहे आणि त्यामुळं ताईंना इथून लीड मिळणारच आहे.
बर बर.
ह्यावेळेस तरुणांनी पक्षाचा विचार न करता कोण काम करेल त्यावर त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, लोकसभेचं इलेक्शन लागलंय, बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष आहे, महाराष्ट्रासह बारामतीकडे देशाचं लक्ष लागले. त्याचं कारण आहे की यावेळेस आता पवारांच्याच घरातले दोन्ही उमेदवार आहेत पण विरोधात आहेत. काय वाटतं यंदा बारामतीतून खासदार म्हणून कोण जाणार, ताई का वहिनी?
वहिनींचंच सध्या, कारण की दादांचं काम पाहता वहिनींच्या पाठी लोक भरपूर प्रमाणात साथ देतील असं आमचं मत आहे.
दादांच्या पत्नी ही जर ओळख सोडली तर सुनेत्रा वहिनींचं काम काय सांगू शकतात?
आदरणीय वहिनींचं काम म्हटलं तर एन्व्हायरमेंट फोरमच्या माध्यमातून माध्यमातून आपलं जे की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून जे कामं होतात ते म्हणा, अगर बारामती टेक्स्टाईल पार्कचे जे आपलं काम आहे ना, त्यांचं जे महिलांना रोजगार दिलेला आहे, जे की बारामतीच्या परिसरात जो विकास झालेला आहे तो विकास बाकीच्या पुरंदर म्हणा, आपल्या हवेली, खडकवासला ह्या भागात बी करण्याची त्यांच्यात इच्छा आहे आणि मिळाली संधी, आणि त्या संधीचं सोनं करतील हे असं आम्हाला वाटतं. तरुणांच्या समस्या सध्या रोजगाराच्या वगैरे आहेत, पण त्या पण संधी मिळत जात आहेत आता. आणि आता त्या सगळ्या रोजगाराची संधी आता गव्हर्नमेंटमध्ये बी भरपूर प्रमाणात आता वेकन्सी काढून त्या की गव्हर्नमेंटनं आता ह्या जे सध्या गव्हर्नमेंट आहे त्या गव्हर्नमेंटनं भरपूर लोकांना आता पद पदोन्नती दिलेली आहे.
वहिनींना
बर, काय सांगाल का वहिनींनाच का?
वहिनीचे कार्य बी बहुत आहेत आणि बारामतीमध्ये टेक्स्टाईल कंपनीचं बी त्यांनी चांगल्या प्रकारात महिलांना, तरुणांना शिक्षणासाठी ही चांगलं कार्य केलेलं आहे त्यांनी.
बर बर. अ, काय वाटतं, पंधरा वर्ष सत्तेत असताना पण पवार साहेब केंद्रात मंत्री होते, त्यांच्याकडून हा पाण्याचा प्रश्न सुटला नाही. कुठेतरी उमेदवार बदलला तर हा पाण्याचा प्रश्न सुटेल असं वाटतं का?
हा, नक्की, निश्चितच, कारण नवीन चेहरा येणार आहे, नवीन चेहऱ्याने हा प्रगती करूनच दाखवणार आहेत.
बर
पुरंदर तालुक्यामध्ये विकास करतील वहिनी.
बर
जे तुमच्या समस्या असतील त्या आम्ही वहिनींपुढे मांडू.
बर
तुम्ही आम्हाला समस्या तुमच्या सांगा, आम्ही वहिनींना सांगून काय समस्या असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
बर. अ, केंद्रात मोदी सरकारच्या कामाबद्दल काय सांगाल? मोदी सरकार परत सत्तेत येईल का केंद्रामध्ये मोदी सरकार?
येऊ शकते, येऊ शकते.
बर. कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्यावरती मतदान होईल असं वाटतं का विकासाच्या मुद्द्यावरती मतदान होईल?
थोडंफार भावनिक बी होऊ शकतं, पर जे मला वाटतं की लोकांनी विकासाच्या मा पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, भावनिक न होता.
पहिल्यांदाच मतदान करणार आहे, काय विचार करून मतदान करणार आहे?
विकास कोणाच्या हातून घडेल व कशा कशा पद्धतीने रोजगार भेटेल या दृष्टीने आम्ही विचार करेल. ह्यावेळेस तरुणांनी पक्षाचा विचार न करता कोण काम करेल त्यावर त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
काय वाटतं सगळ्यात जास्त अ, कोण काम करू शकतं तरुणांसाठी, दादा करतील का ताई?
दादा.
दादा. मग काय म्हणायचं, बारामती यंदा कोण निवडून जाणार आहे, ताई का वहिनी?
ताईच जातील तरी पण.
बरं.
नाही, तसं जोर दोन्हींचं आहे, पण ताईंच्या बाजून कल जास्त आहे.
बर.
ते आमचा एकच प्रश्न आहे, तेवढा सोडवला तर पुरंदरवासी वहिनींच्या मागे जातील.
बर, काय प्रश्न आहे?
गुंजवणी, दुसरं काय आहे?
बर.
सध्या तुम्ही फिरून परिस्थिती बघितली तर पाणी नाही माणसांना, गुरांचं तर सोडून द्या, चारा छावण्या नाहीत.
हम्म.
ही फार मोठी बिकट परिस्थिती आहे दुष्काळाची.
आता कुठेतरी खासदार झाल्यावर दादांचं काम वाढू शकतं असं वाटतं, दादा करू शकतात.
आता दादा म्हणले तर आता पुढच्या मिटिंगला गुंजवणी निधी देतो.
होणाऱ्या खासदार खासदारांकडून काय अपेक्षा आहेत अजून जनतेच्या?
आमच्या इथं स्थानिक अपेक्षा म्हणजे आम्हाला जेजुरी इंडस्ट्रीयलमध्ये म्हणजे चांगले प्लॅन्ट आले पाहिजेत.
बर.
आत्ताचे प्लॅन्ट बघितले तर उगाच छोटे छोटे प्लॅन्ट आहेत, त्यातून काय भवितव्य नाही कोणाचंच. चांगले प्लॅन्ट आले तर मुलांचं भवितव्य घडू शकतं. विकासाला बघूनच मतदान केलं पाहिजे, भावनिक नाही.
पक्षाला बघितलं पाहिजे का उमेदवार बघून मतदान करायचं?
नाही नाही, उमेदवारच बघून करायचं.
काय वाटतं बारामतीचा खासदार यंदा कोण होऊ शकतो, ताई का वहिनी?
हे अजिबाची मंडळी येईल ते अं, ते मोदीच्या विचाराने, मोदीच्या विचारामुळे येणार.
बर, sunetra pawar वहिनी. बर,
हा. मोदीच्या विचारामुळे.
काय मोदींचे काम काय सांगू शकतात?
मोदी आता काय रेल्वेचे काम आहे, मेट्रोचे काम आहेत, बरीच काम आहेत, भरपूर काम आहेत मोदीजी.
बर, काय अपेक्षा आहेत अं, वाल्हे तालुक्यात, अं, वाल्हेच्या लोकांच्या? होणाऱ्या नवीन खासदारांनी अजून काय कामं केली पाहिजेत?
कामं भरपूर की पाण्याचा प्रश्न आहे, आता काय दुष्काळ पडते, पाण्याचा प्रश्न आहे, कामं व्हायला पाहिजेत.
बर, पहिले लोकांनी केले नाहीत काय?
केली एवढी नाही कामं केली मोदीजी.
बर.
असं आता रोडचं काम चाललंय मोठं आमच्या इथलं, भरपूर हायवेचं मोठं काम चाललंय आता.
बर, काटेकी टक्कर होईल का एक एकतर्फी चालेल?
नाही, टक्कर टक्कर बी होईल, पण म- येईल मोदीच्या, मोदीमुळे येणार केवळ.
बर बर.
मोदी लाटच सध्या आता देशात अख्ख्या लाट आहे मोदी लाट.
अच्छा, परत सुरू झाली.
हा, लाटच येत.
बर बर.
त्या लोकांना फुकाट धान्य दिलं, रेशनिंग दिलं, हे दिलं, लोकांना अडवलं नाही, भरपूर दिलं त्यांनी.
हां, बर, त्याचा फायदा होईल कुठेतरी.
हा, होईल होईल होईल.
बरं, धन्यवाद.
ताई सेक्युलर विचारधारा ही या तालुक्याची ठेवण आहे आणि तो त्याचा आधार आहे तालुक्याचा या.
का बरं ताईच का? बर. बर.
आणि पवार साहेबांची अटॅचमेंट या तालुक्याशी फार आहे, तशीच ताईंची बी आहे.
बर.
योगाने आमचे काँग्रेसचे आमदार आघाडीमध्ये आहेत, ॲग्रेसिव्ह आमदार आहेत आणि त्यामुळं ताईंना इथून लीड मिळणारच आहे.
बर. हम्म. बर, अ, काय अपेक्षा आहेत अ, नागरिकांच्या होणाऱ्या खासदाराकडून? ताई होऊ द्या, वहिनी होऊ द्या किंवा अजून तिसरा कोणी होऊ द्या.
शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तसंच गावागावामध्ये आता जलयुक्त योजना आणलेली आहे त्यांनी आणि आमदारांनी, त्याचा कामाचा प्रोग्रेस दिसतोय.
हां. बर. बर. हम्म.
पण पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबरोबर शेतीच्या पाण्याचे प्रश्न सुटावेत.
वहिनी जातील.
का हो?
मग ते आता ताईंचं संपलं की.
कसं काय?
मग काय, आता झालं की बाद झालं की.
कशामुळे बस अनुभव आहे त्यांच्याकडे, तीन तीन वेळा खासदार आहे.
आता त्या तीन वेळा घेतलं, मग आता नवीन नको का द्यायला?
बरं, तर कुठेतरी बदल झाला पाहिजे.
हा, बदल झालाच पाहिजे ना.
काय अपेक्षा आहेत नवीन खासदाराकडून?
आता आमच्या तालुक्याला पाणी नाही, दुष्काळ पडलाय.
बर. बर, पाण्याची समस्या नवीन जे खासदार येतील त्यांनी सोडवली पाहिजे.
हा, सोडवले पाहिजे.
बर, तुमचं काय ठरलंय, ताई का वहिनी?
वहिनी.
सुप्रिया सुळे होऊ शकतील, कारण महाविकास झालेली आहे.
बर.
आता आम्ही उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे आहे तर बहुतेक वाल्हे गावातून आणि वाल्हे पर पंचक्रोशातून भरपूर मतदान त्यांना लावणार सुप्रियाताईंना.
बर. हम्म. हम्म.
का तर त्यांनी कामं केली, सुप्रियाताईंचे काम आहे, ग्रामपंचायत झाली, शाळेची कामं झालीत, भरपूर अशी काम केलेत कादर पत्रातून केलं आहे.
बर.
दुष्काळ फक्त दुष्काळात छावणी टाकलेले होते आणि आता यंदा अजून काही नाही, जनावरांना पाणी नाही, चारा नाही, काही नाही.
हम्म. लक्ष नाही दिलं का त्यांनी यावेळेस?
नाही दिलं लक्ष आणि त्यांनी पण नाही दिलं.
मग आता काय करायचं? माणूस बदलायला पाहिजे असं वाटतं कधी कधी का नको?
आता मा नाही नाही नको नको बदलाय नको.
बर.
काय काय बदलाय नको, फक्त निष्ठा आहे आमची, निष्ठेपायी मतदान, कामं पाहिजे, कामं बी त्यांनी चांगली केलेत, नाही असे नाही.
हम्म. बर, निष्ठेपायी मतदान करायचं. काय वाटतं, लोकसभेचे इलेक्शन लागले, यंदा बारामतीतून काय होईल, दिल्लीला कोण जाईल, ताई का वहिनी?
तसं सांगू शकत नाही, पण नव्याण्णव टक्के वहिनी जातील, कारण अजितदादांची ताकद वाढलेली आहे आणि ते काही का असणार त्यांचं कौटुंबिक आपल्याला घेणं देणं नाही, पण दादांच्या मागे चाळीस खास आमदार जातात, खासदार जातात, म्हणजे ताकद त्यांची आहेच ना.
बर. हा. बर. बर. बर.
त्यात आमचं पंधरा वर्ष झालं गुंजवणीचं पाणी नाही, पंधरा वर्ष ताई आहेत, ताईंनी काय केलं, एकही विकास आमचा कुठला वाढीत केला नाही कुठल्याच गावात.
बर. हा. बर.
म्हणून आम्हाला आता परिवर्तन पाहिजे, त्यांनी जसं सांगितलं तसं परिवर्तन पाहिजे आम्हाला.
काय वाटतं, तुमच्या ज्या अपेक्षा आहेत पाण्याचं असेल, तुम्ही ते गुंजवणी?
आम्हाला महत्वाचं पाणी गुंजवणीचं आहे. दादांनी शब्द दिलाय, सासवडच्या सभेमध्ये तुम्हाला गुंजवणीचं पाणी मी देणार जूनमध्ये, जूनमध्ये हे इलेक्शन झाल्यानंतर, पण आमचं त्याच्या अगोदरच बहुतेक होईल असं वाटतंय, पण दादांनी शब्द दिलाय,
बर. कधी कधी देणार? बर. हा. बर. हा. अ, तुम्हाला अपेक्षा आहे की दादा हे काम करतील म्हणून?
दादा हे काम करतील एकशे एक टक्का.
अजून काय समस्या आहेत अ, नागरिकांना?
नागरिक समस्या काय आता पाण्याचे जास्त आहेत, बाकी पाणी आल्यावर आमचं सुजलम सुफलम होणार, एवढीच अपेक्षा आहे आम्हाला, दुसरी अपेक्षा जास्त नाही.
बर. बर. फाईट कशी होईल? काटेकी टक्कर होईल का एकतर्फी होईल?
काटेची टक्कर
कोण येईल काट्याच्या टक्करमध्ये?
तसं सांगू शकत नाही, पण आमची वहिनी आमचा आहे त्याच्यावरती
सांगू शकत नाही कोण येईल, पण तुमचं ठरलंय.
वहिनी.
बर, धन्यवाद.